नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. बळीराजा जलसंजीवनी योजनेत समाविष्ट 91 प्रकल्पापैकी 59 प्रकल्प पूर्ण झाले असून उर्वरित प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. प्रकल्पाची अंतिम सिंचन क्षमता 3.76 लक्ष हेक्टर इतकी असून आतापर्यंत 1.75 लक्ष हेक्टर इतकी सिंचन क्षमता निर्माण झाली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आगामी काळात सौर कृषी पंपाच्या यंत्रणेतून निर्माण झालेली अतिरिक्त वीज विकून शेतकऱ्याला उत्पन्न मिळवण्यासाठी योजना लागू करण्यात येईल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत लाभार्थी शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी महावितरणने तयार केलेल्या संकेतस्थळाचे उद्घाटन तसेच योजनेची माहिती देणारी पुस्तिका व पोस्टरचे प्रकाशन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशाच्या अन्न सुरक्षेसाठी अहोरात्र झटणाऱ्या आमच्या शेतकरी बंधू भगिनींच्या हितासाठी आम्ही कोणतीही कसर सोडत नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं आहे. कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करणे, या ठिकाणी खाद्यतेलाचे आयात शुल्क वाढवणे असो, अशा अनेक निर्णयाचा आपल्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. यामुळे त्यांचे उत्पन्न वाढेल तर ग्रामीण भागातली रोजगाराच्या संधीही वाढतील, असं त्यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आतापर्यंत 17 हप्ते जाहीर झाले असून आता 18व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC, आधारशी लिंक केलेले बँक खाते आणि जमीन पडताळणी केली नसेल तर ते त्वरित पूर्ण करा. जर तुम्ही PM किसान योजनेला eKYC केलं आणि बँक खात्याला आधार नंबर लिंक केलं तर तुम्हाला पुढचा हप्ता नक्की मिळू शकतो. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीकरता असलेल्या विविध योजनांसाठी मुंबई व मुंबई उपनगर जिल्हा वगळून उर्वरित 34 जिल्ह्यातील लाभार्थी अर्ज करू शकतात. या योजनांसाठी लाभार्थी 18 ते 60 वर्ष वयोगटातील असावा. mahamesh.org या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 सप्टेंबर 2024 आहे. अधिक माहितीसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ गोखले नगर, पुणे व पशुसंवर्धन विभागाच्या राज्यातील सर्व कार्यालयामध्ये भेट देऊ शकता. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत या उपक्रमात सहभागी होण्यासाठी 17 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. इच्छुक उमेदवारांनी mahayojanadoot.org या संकेतस्थळावर अर्ज करावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांना आपल्या अधिसूचित पिकांचा विमा भरण्यासाठी केवळ 1 रुपया भरावा लागतो. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत खरीप सन 2023मध्ये राज्यात 1 कोटी 71 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. या योजनेअंतर्गत 96,44,000 शेतकऱ्यांना 5,261 कोटी 05 लाख रुपये विमा रक्कम अदा करण्यात आलेली आहे. खरीप 2024साठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे, कांदा ही 14 पिके विमा योजनेत समाविष्ट करण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शबरी आदिवासी घरकुल योजना ग्रामीण अंतर्गत सन 2023-24मध्ये 11,506 घरकुलाचे बांधकाम पूर्ण. या कालावधीत मंजूर केलेल्या उर्वरित घरकुलाचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी 1200 कोटी रुपये निधी वितरित करण्यात आला आहे. शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी अंतर्गत 50 कोटी रुपये निधी वितरित करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागातर्फे केंद्र शासनाच्या ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत स्थलांतरित असंघटित कामगारांना शिधापत्रिकेचे वाटप करण्यात येत असून सन 2023-24मध्ये 21,279 कामगारांना शिधापत्रिकेचे वाटप करण्यात आले आहे. एकूण 1,11,58,709 कामगारांना शिधापत्रिका या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.